मित्रांनो, राहुल गांधी मनुस्मृतीला आपला ग्रंथ मानत नसल्याने ते हिंदू नाहीत असं शंकराचार्यांनी घोषित केलेलं आहे. आता मित्रांनो लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचा विषय आहे, महत्त्वाची गोष्ट आहे. शंकराचार्यांनी स्वतः घोषित केलेलं आहे की आता राहुल गांधी हिंदू नाहीत कारण ते मनुस्मृतीला मानत नाहीत. आता लक्षात ठेवा, याच्या मागचं राजकारण काय, याच्या मागची पार्श्वभूमी काय, याच्या मागचं धार्मिक कारण काय आपण सर्व पाहणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही अशा गोष्टी आहेत ज्या अनेकांना माहीत नाहीत, त्या सुद्धा तुमच्या पुढे मांडणार आहे. मित्रांनो, राहुल गांधींचे आजोबा हे पारसी, लक्षात ठेवा, राहुल गांधींचे आजोबा हे पारसी धर्मातील आहेत आणि राहुल गांधींच्या ज्या आजी आहेत इंदिरा गांधी या ब्राह्मण वैदिक धर्मीय आहेत. लक्षात ठेवा, आजोबा पारसी आणि आजी ब्राह्मण धर्मीय, लक्षात ठेवा. आणि आता हे कुटुंब पारसी धर्मातून बेदखल झालेलं आहे का असं अशी माहिती कोणाकडेही नाही. म्हणजे राहुल गांधी पारसी आहेत की नाही हे सुद्धा अजून कोणीही घोषित केलेलं नाही. पारसी धर्माने सुद्धा त्यांना पारसी धर्मातून अजून काढून टाकलेलं नाही. आणि जर असं असेल तर राहुल गांधी हे ब्राह्मण वैदिक धर्मीय असले पाहिजेत. आणि लक्षात ठेवा, स्वतः राहुल गांधी यांनी घोषित केलं होतं की ते ब्राह्मण वैदिक आहेत, ब्राह्मण धर्मीय आहेत, जनौधारी आहेत, म्हणजे जानवेधारी आहेत. हे स्टेटमेंट स्वतः राहुल गांधींनी काही वर्षापूर्वी केलं होतं. आता मित्रांनो खूप महत्त्वाचा मुद्दा आहे, लक्षात घ्या. आता जर राहुल गांधी, लक्षात ठेवा, राहुल गांधी जर ब्राह्मण असतील आणि स्वतः त्यांनी तसं सांगितलेलं आहे, राहुल गांधी जर ब्राह्मण असतील तर ते हिंदू कसं काय झाले? आता येथे लक्षात ठेवा, आता येथे करोडो हिंदू, आता येथे हा भारत देश हिंदूंपासून बनलेला आहे आणि येथे हिंदू प्रॉमिनंट आहे, मोठ्या बहुसंख्य आहे. हा देश हिंदूंचा देश म्हणून जगामध्ये ओळखला जातो. आणि असे राहुल गांधी जर ब्राह्मण असतील तर ते हिंदू कसं काय झाले? कारण मनुस्मृती मनुस्मृती हा हिंदूंचा धर्मग्रंथ नाही. मी स्वतः शहाण्णव कुळी मराठा हिंदू धर्मीय असा जाहीर करतो. असे आम्ही लाखो करोडो मराठे, असे करोडो हिंदू भारतातले काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत आम्ही सर्वजण जाहीर करतो की मनुस्मृती हा आमच्या हिंदूंचा धर्मग्रंथ नाही. या धर्मग्रंथाने, मनुस्मृतीने आम्हाला हिंदूंना गुलाम केलेला आहे. उलट मनुस्मृतीने काय केलेलं आहे तर माणसा माणसामध्ये फरक करून जन्माने ब्राह्मणाला श्रेष्ठ ठरवतो आणि हिंदूंना, आमच्यासारख्या हिंदूंना जन्माने नीच ठरवतो, तर मग तो मनुस्मृती आमच्या हिंदूंचा धर्मग्रंथ कसं काय? तर कदापिही नाही. मग मनुस्मृती हा वैदिक धर्मीय ब्राह्मणी लोकांचा ग्रंथ आहे. शंकराचार्य हे हिंदूंचे नसून हे वरवर केवळ हिंदूंना गुलाम बनवण्यासाठी, कारण येथे बहुसंख्य जनता हिंदू आहे, या हिंदूंना गुलाम बनवण्यासाठी, या हिंदूंना धार्मिक आणि सांस्कृतिक गुलाम बनवण्यासाठी वरवर असं शंकराचार्य सांगतात की ते हिंदूंचे शंकराचार्य आहेत. परंतु जो धर्मग्रंथ हिंदूंना नीच मानतो, कनिष्ठ मानतो, तो धर्मग्रंथ हिंदूंचा कसं काय असू शकतो? आणि ते शंकराचार्य जे शंकराचार्य मनुस्मृतीला मानतात, अशा विकृत धर्मग्रंथाला मानतात, ज्या धर्मग्रंथाला आम्ही जाळतो, जो धर्मग्रंथ आम्हाला नको आहे, अशा धर्मग्रंथाला मानणारा शंकराचार्य लक्षात ठेवा, तो हिंदूंचा शंकराचार्य कसं काय असू शकतो? याचा अर्थ शंकराचार्य आणि हिंदू, शंकराचार्यांचा आणि हिंदूंचा कसलाही काडीचाही संबंध नाही. आणि राहुल गांधी यांचा जर हिंदूंचा संबंध असेल, ते जर हिंदू धर्मामध्ये येणार असतील तर त्यांचं welcome आहे, स्वागत आहे, कारण त्यांनी मनुस्मृतीला लाथाडण्याचं काम केलेलं आहे, मनुस्मृतीला नाकारण्याचं काम केलेलं आहे. आणि जी हिंदूंची जी समतावादी परंपरा आहे, हिंदूंची जी भगवान शंकराची परंपरा आहे, हिंदूंची जी भगवान श्रीकृष्णाची परंपरा आहे, या परंपरेला मानणारे राहुल गांधी जर असतील तर राहुल गांधींचं आम्ही हिंदू धर्मामध्ये जाहीर असं स्वागत करत आहोत. आता मित्रांनो नीट गोष्ट लक्षात ठेवा, तुम्हाला कशा पद्धतीने गुलाम बनवलं जात आहे हिंदूंना, लक्षात ठेवा. हे शंकराचार्य आजही या शंकराचार्यांचे आणि स्वतः वारकरी साधू संतांचे वादविवाद झालेले आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या वंशजांना कीर्तन करण्यावर बंदी या शंकराचार्यांच्या परंपरेने घातलेली होती. म्हणजे वारकरी संप्रदायासोबत सुद्धा या शंकराचार्यांचे मतभेद राहिलेले आहेत, लक्षात ठेवा. म्हणजे जसे आज मतभेद राहुल गांधी यांच्यासोबत आहेत, जसे हिंदूंचे मतभेद मनुस्मृतीसोबत आहेत, तसेच जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचे सुद्धा या वैदिक लोकांशी, या वैदिक ब्राह्मणी लोकांशी मतभेद राहिलेले आहेत. तरी सुद्धा लक्षात ठेवा, आता वारकरी संप्रदायाचा जर विचार केला तर वारकरी संप्रदाय वैदिक ब्राह्मणी धर्मातील सुद्धा जे काही काही चांगली तत्वे आहेत त्यांना ॲक्सेप्ट करतो. लक्षात ठेवा, वारकरी संप्रदाय हा वेदांना सुद्धा मानणारा आहे, परंतु कशा पद्धतीने गाळून या भेद प्रमाण तो ऐसा वेद, जर त्या वेदामध्ये काही भेद असतील तर ते मात्र आम्ही कदापिही ॲक्सेप्ट करणार नाहीत. ही वारकरी साधू संतांची भूमिका आहे. म्हणजे चांगलं जर त्या एकट्या धर्मामध्ये, वैदिक धर्मामध्ये काही चांगल्या गोष्टी असतील तर ते आम्ही ॲक्सेप्ट करायला तयार आहोत, परंतु ज्या गोष्टीमध्ये भेदाभेद आहे, कारण वारकरी संप्रदाय हा भेदाभेदाच्या विरोधामध्ये आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद भ्रम अमंगळ, भेदाभेदाच्या विरोधामध्ये असणारा हा वारकरी संप्रदाय वैदिक ब्राह्मणी धर्मातील भेदाला सुद्धा नाकारतो. एवढंच नाही तर हिंदू धर्मामध्ये सुद्धा काही भेद असेल तर त्याला सुद्धा नाकारण्याचं काम वारकरी संप्रदाय करतो. आता मित्रांनो, हे शंकराचार्य एकीकडे लक्षात ठेवा, हे शंकराचार्य एकीकडे नरेंद्र मोदी यांच्या विरोधामध्ये असल्याचं दाखवतात, परंतु हे कट्टर मनुस्मृतीचे समर्थक आहेत, लक्षात ठेवा. आणि हे शंकराचार्य ज्यावेळेस मुंबईला आले होते, याच शंकराचार्यांचं पाद्यपूजन करण्याचं काम मंत्रघोषामध्ये, ब्राह्मणांच्या मंत्रघोषामध्ये पाद्यपूजन करण्याचं काम स्वतः उद्धव ठाकरे यांनी केलेलं होतं. म्हणजे येथे स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी उद्धव ठाकरे यांनी प्रबोधनकार ठाकरेंचा वसा आणि वारसा सोडून दिलेला आहे. लक्षात ठेवा, एकीकडे येथील जो बहुतांश समाज आहे, जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के हिंदू समाज हा वारकरी साधू संतांना मानणारा आहे, महात्मा फुलेंना मानणारा आहे, बाबासाहेबांना मानणारा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारा आहे, शाहू महाराजांना मानणारा आहे. आणि हा सत्तर टक्के पंच्याहत्तर टक्के असणारा वारकरी साधू संतांना मानणारा हिंदू समाज आपल्यासोबत राहिला पाहिजे म्हणून वर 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 यांना कुस्करण्यासाठी उद्धव ठाकरे म्हणतात की आम्हाला शेंडी आणि जानव्याचा धर्म मान्य नाही, परंतु याच शंकराचार्यांचं पाद्यपूजन करण्याचं काम उद्धव ठाकरे यांनी केलेलं होतं. अशी दुहेरी नीती असणारे आमचे नेते आहेत, त्यामुळेच आमचं वाटोळं झालेलं आहे. अगदी आत्ता आपण पाहिलं की भवानी माता ही आमची प्रेरणास्थान आहे, भवानी माता हे आमचं दैवत आहे, भगवान शंकर हे आमचं दैवत आहे, भवानी मातेचं मंदिर झालं पाहिजे. लक्षात ठेवा, आम्ही मंदिराच्या समर्थनामध्ये आहोत, पण त्या मंदिरामध्ये हिंदू पुजारी हवेत, त्या मंदिरामध्ये बहुजन पुजारी असायला हवा, या मताचे आम्ही आहोत. आणि प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी किंवा कोणत्याही धार्मिक विधीसाठी हिंदू पुजारी असायला हवेत, वैदिक ब्राह्मणी पुजारी नसायला पाहिजेत, या मताचे आम्ही आहोत. कारण हे लोक आम्हाला मनुस्मृतीनुसार शूद्र समजतात, खालचे समजतात, नीच समजतात. अगदी यांनी राहुल गांधींना सुद्धा केवळ मनुस्मृतीला मानत नाहीत म्हणून हिंदू धर्मामधून निष्कासित करण्याचं काम केलेलं आहे.
वास्तविक हिंदू यांच्या या आदेशाला केराची टोपली दाखवत आहे. परंतु आपले जे सो कॉल्ड नेते आहेत, लक्षात ठेवा, मग ते शरद पवार असतील, जितेंद्र आव्हाड असतील, उद्धव ठाकरे असतील, एकीकडे हे समतेच्या बाता मारताना दिसतात, परंतु आचरणामध्ये ती समता कुठेही दिसत नाही. ही समता आचरणामध्ये दिसली पाहिजे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज म्हणतात की आचरण दिसलं पाहिजे. बोल बोलता वाटे सोपे, करणी करिता टीर कापे. लक्षात ठेवा, तुकाराम महाराज केवळ बोलण्याला महत्त्व देत नाहीत, जो आचरण करतो त्याला अगदी दंडवत करण्यासाठी सुद्धा तुकाराम महाराज तयार आहेत. तुका करी प्रणिपात दंडवत आचार्या. आचरण करणाराला तुकाराम महाराज दंडवत करतात. त्यामुळे या नेत्यांनी, उद्धव ठाकरेंनी, जितेंद्र आव्हाडांनी किंवा या पुरोगामी नेत्यांनी, स्वतःला समजणाऱ्या, वरवर दाखवणाऱ्या यांनी आचरणासह हे स्वीकारलं पाहिजे. उद्धव ठाकरेंनी आचरणात आणलं पाहिजे तर त्याला किंमत आहे. आणि या शंकराचार्यांना आम्ही, लक्षात ठेवा, या आदेशाला समस्त हिंदू केराची टोपली दाखवत आहोत. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.